हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि एकादशी आहे आज. तर तुम्हा सर्वांना एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आपल्याला खूप सारे केक बनवायचे आहेत. काही बेस तर झालेत, शॉपसाठी तर आहेच, पण एक मोठी ऑर्डर आहे चार किलोची. तर आज हे बघा, एक बॅच माझी झालेली आहे आणि बेस जे आहेत ते लवकर उठले होते मी. एक बॅच माझी सहा केकची झालेली आहे. शॉपसाठी सुद्धा जवळपास सात आठ केक बनवावे लागतील, कारण दोन तीन आहेत वाटतं शिल्लक, तीन चार असतील आणि पाच का छोटा आहे का?
हा.
तर पाच केक आहेत, म्हणजे चार मोठे आणि एक छोटा. मोठे म्हणजे हाफ के जीचे, आणि बाकीचे मग आता बनवते. चॉकलेटचा एकही नाही आहे वाटतं ना शिल्लक.
हम्म.
तर चला आता बेस छोटा आहे ना, फक्त
थोडीशी आहे वाटतं. हम्म.
छोटाच आहे मला माहिती आहे ना, कारण ब्लॅक फॉरेस्ट दिलाय, चॉकलेट दिलाय.
बाकीचे चार येल्लो येल्लो.
तर आता बनवायचा आहे आपल्याला चार किलोचा केक, त्याचा बेस लावायचा आहे. त्याचा अगदी डिटेल व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मध्ये एक कमेंट आली होती, ताई कितीही किलोचा केक करायचा असला आणि तुझ्या चॅनलला सर्च केलं तरी तो मिळून जातो. तर thank you so much. माझाही हाच प्रयत्न असतो. आता हे बघा, मला खूप वेळ म्हणजे खूप सारं नाही कधी कधी जमत करायला, पण जितकं करायला जमतं तितकी माहिती मी तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवते. खूप लवकर उठले आज, झोपच आहे ना, कारण उद्या आहे एकवीस तारीख आणि एकवीस तारखेपासून आहे दीदीची एक्झाम. तर टेन्थला आहे ना ती, तर एक्झाम आहे आणि जसं काही माझाच पेपर आहे तर मला झोपच येईना आज. आणि रात्री आहोंनाही झोप येत नव्हती. खूप आपण खूप एक्साइट असतो किंवा एक वेगळी काळजी लागून राहते आपल्याला. तर दीदीचा आहे पेपर आणि तिचं हॉल तिकीट वगैरे आम्ही घेऊन आलो आहे त्या दिवशी. तर हॉल तिकीट वगैरे घेऊन आलो आम्ही स्कूलमध्ये जाऊन आणि थोडी मॅमशी वगैरे चर्चा करायची होती, पण मॅम काही भेटल्या नाही, त्यांची मीटिंग सुरू होती. मग मी निघून आले कारण मला केकही बनवायचे होते. तर तिचं हॉल तिकीट आलेलं आहे आणि तिची एक्झाम आहे, पण आपल्याला आपले दिवस आठवतात आणि आपल्यालाच एक काळजी असते. हे बघा, तिचं हॉल तिकीट आहे हे. आता हे कदाचित उलटं दिसत असेल. तर हॉल तिकीट आम्ही घेऊन आलोय आणि आणल्यावर तिने लगेच त्याला लॅमिनेट वगैरे केले. तर या पद्धतीने लॅमिनेट लॅमिनेट वगैरे तिचं करून झालेलं आहे. आणि तिला आता तुमच्या शुभेच्छांची गरज आहे, कारण उद्यापासून आहे पेपर. कसं आहे की आपण म्हणतो ज्याचा त्याला अभ्यास करावा लागतो, पण एक शुभेच्छांनी म्हणतो ना तसं बळ येतं. तर असो, स्वामी महाराज तर आपल्यासोबत आहेतच. आणि खूप सारी सेवा, एक व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, काही सेवा मी सांगितली आहे, तर ती सेवा तुम्ही तुमच्या मुलासाठी सुद्धा नक्की नक्की करा. आता तो व्हिडिओ कधी, तो व्हिडिओ आला आहे पण हा व्हिडिओ कधी येईल माहीत नाही, पण जेव्हा येईल. आणि अजून आता ह्यांच्या थोड्या लवकर आहेत, पण स्टेट बोर्ड आणि हिची सी बी एस सी आहे, स्टेट बोर्ड आणि हायस्कूल वगैरे किंवा मराठी मीडियमच्या सेमी इंग्लिशच्या थोड्याशा नंतर आहे ना ग दीदी, त्यांच्या मार्चमध्ये आहे. तरी पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच हेल्पफुल. ही एक्झाम जी आहे म्हणजे जी जो मी सांगितला आहे उपाय तो तुम्ही अगदी दहावी असो, बारावी असो, तुमची नीट असो, जे डबल ई असो, एम पी एस सी असो, यू पी एस सी असो किंवा पहिली ते दहावीपर्यंत अगदी पंधरावीपर्यंत कुठलीही एक्झाम असो त्याच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर नक्की करा, मी तो व्हिडिओ नक्की पोस्ट केलेला आहे आणि तिथे जाऊन नक्की बघा. तर असो, आता तीन किलोचा आपल्याला केक बनवायचा, त्यासाठी मी घेतलेले आहे खूप मोठे मोठे टीन. आ भरली का? कर बंद मोटर. तर हे बघा, अगदी मोठा टीन आहे. पट्टी आण ग दीदी, मला एक स्केल आण. तर मी मोजून दाखवते तुम्हाला. हा खूप मोठा टीन आहे, अगदी चौदा बाय चौदाचा असावा. स्केल आहे का तिथं?
नाही का?
बघ बरं, मी काय पाहिली नाही तिथं. मी आता पहिला टीन तर मोठा घेतला, पण म्हटलं मला बेस तो इतका मोठा पाहिजे की तिथे माझा टीन जो आहे तो असा बसला पाहिजे बरोबर, डिझाईन वगैरे सगळं करून. तर बघते आता काय होते. चला, पंधरा इंचाचा आहे ना. तर हे बघा, ही जी पट्टी आहे ही पूर्ण बसलेली आहे टीनला आपल्या. हे बघा, म्हणजे पंधरा बाय पंधरा सॉरी पंधरा इंचाचा टीन आहे हा. आणि बेस म्हणाल तर मग सोळा बाय सोळाचा आहे, कारण एक इंच सगळीकडनं राहते मी टीन ठेवल्यानंतर. आणि हा हे आहे माझ्याकडे एक गोल, तर हाही ठेवून मी असा बघितलाय, सगळीकडून जागा राहते, जेणेकरून मला टीन ठेवल्याच्या नंतर जागा राहील साईडने डिझाईन करायला. तर चला आता बनवून घेते. आता मी काय केलं, तो ठेवून दिला, कारण मला साईडला याला बघा साईडला खूप सारी जागा आहे, तर एवढी जागा तरी मला पाहिजे ह्याच्यावरती जी डिझाईन आपल्याला बनवायची आहे. खूप सुंदर केक होणार आहे, खूप छान होणार आहे. तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, हाही बघा आणि मी तो पोस्ट करेल आपल्या धनश्री केक्स चॅनलवरती, तिकडेही जाऊन नक्की बघा. तर चला, तर आता बेस वगैरे लावून झालेले आहेत, जो चार किलोचा केक आहे त्याचे, आणि जे ओ टी जीमध्ये होते तेही मी बाहेर काढून घेतले ते सहा बेस, आणि पुन्हा आणखी दोन लावले चॉकलेटचे. झाला असा प्रॉब्लेम की बेस तर दोन्ही मिक्स करून घेतले, कालवून घेतले आणि शूट पण केलं. आणि शूट करत असताना म्हणजे जेव्हा दुसरा बेस कालवत होते तेव्हा लक्षात आलं की कदाचित आपल्या ओ टी जीमध्ये दोन्ही टीन बसणार नाही, पण भले भले मोठे मोठे आहे. मग मग काय केलं, एक टीन ओ टी जीमध्ये ठेवला. हे बघा, हा इकडे ठेवला आहे मोठा एकदम, तो एकदम मोठा आहे. आणि इकडे दोन मी चॉकलेटचे लावलेत, म्हणजे होऊन जातील म्हटलं. आणि एक मग इकडे गॅसवरती बेक करायला ठेवला आहे, तोही तुम्हाला दाखवते. तर कसं आहे आता मिक्स केले म्हटल्यावर म्हटलं तसं ठेवण्यापेक्षा हे बघा एक मिनिट, हे बघा, गरम गरम तव्यावरती ठेवलेला आहे करायला. लो लो गॅसवरती हीट बेक करायचा आहे. जर जोरात गॅस म्हणजे फास्ट जर केला तर मग तो जळून जळू शकतो खाली, खालच्या बुडा बुडाच्या साईडने. तर मी अगदी कमी गॅस केला आहे. आधी प्रीहीट केलं, थोडंसं थोडंसंच केलं आणि आता ठेवले, बेक होतील मग बघूया पुढचं करूया. आता शॉपच्या आधी करून घेणार आहे कारण मला पुन्हा फ्रीज थोडासा खाली पाहिजे म्हणून. चल, फायनली बेक झालेले आहेत आणि तुम्हाला मी दाखवते सुद्धा. गॅसवरचा सुद्धा झालाय आणि हा सुद्धा झालाय, जवळपास सेम टायमिंग लागला. तर काढून घेते मी आता. दोन चॉकलेटचे लावून दिले होते कारण मला आणखी दोन लागणारच होते बेस, त्यामुळे. आणि हा जो आहे हा मोठा आहे, एकदम बिग असा पूर्ण भरून आहे. हे बघा, दाखवते मी. हे बघा झालेला आहे, गरम गरम आहे अजून. आणि गॅ आपला हा सुद्धा झालेला आहे. हे बघा, एकदम सुंदर झालेला आहे, एकदम छान झालेला आहे, एकदम क्लीन आली आहे टूथपिक, म्हणजे झालाय आपला बेस हा सुद्धा. तर दोन्ही बेस रेडी आहेत आता. बघा, मी तव्यावरतीच बेक केला. आता हे बघा, हा जो आहे हा ओ टी जीला बेक केला आहे आणि हा जो आहे हा आपला गॅसवरती बेक केला आहे. आणि इकडे बघत असाल तर इकडे सुद्धा रेडी आहेत हे सात आठ केक. तर हे सुद्धा आता मला करायचे आहेत. अगोदर हे करून शॉपला पाठवून देईल आणि मग नंतर हा जो आहे आपला चार किलोचा तो बनवेल. तर आता सर्व काही केक जे आहेत ते बनवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. आता जास्त शूट करणार नाही आहे मी, अगोदर केकवरती फोकस करते. साडे दहा वाजलेत, बेस वगैरे रेडी झाले आहेत आणि दीदी आणि आहो तिला पेन वगैरे आणायचे तर ते आणायला गेलेले आहेत. त्याच्यामुळे मग आता करून घेते मी आणि करून झाले की मग पुन्हा हे शॉपला पाठवावे लागतील कारण मोठा केक ठेवायला जागा पाहिजे आपल्याला. चला आता हे बनवून घेते आणि मग डायरेक्ट भेटते तुम्हाला. तर आता केक जे आहेत तर ते रेडी झालेले आहेत. जवळपास दहा केक मी शॉपसाठी बनवलेत आणि आता वाजले जवळपास अडीच. मला अजून जो चार किलोचा केक आहे तो पूर्ण करायचा आहे. नेमकी लाईट गेली आहे, क्रीम पुरणार नाही आहे त्या केकला, कारण हे केक झाले, दोन क्रीम मी बीट केल्या होत्या. ही केक झालेले आहेत आणि हे तुमच्याशी शेअर करते. अर्धा किलोचे नऊ आहे आणि नंतर मी कि एक एक किलोचे सुद्धा लावले दोन. अगोदर आठच बेस झाले होते आणि चॉकलेटचा एक एक्स्ट्रा पाहिजे होता आणखी मला, म्हणून मी पुन्हा एक चॉकलेटचा आणि दोन एक एक किलोचे लावले, कारण मला सकाळीच एक नऊ वाजता डिलिव्हर करायचा आहे, उद्या सकाळी. तो पूर्ण डच क्रीमचा असणार आहे आहे तोही लावायचा होता म्हणून मग पुन्हा लावले. मग एक एक किलोचा आणि नऊ हाफ के जीचे मी आता इथे बनवलेत, म्हणजे दहा केक मी बनवलेत. हे पाठवून द्यायचे शॉपला, पण त्या अगोदर म्हटलं तुमच्याशी शेअर करावे. तर इकडे बघा, खूप सुंदर असे केक आपले रेडी झालेले आहेत, खूप छानसुद्धा दिसत आहेत. आणि एक एक मी जवळून दाखवते. तर हे दहा केक आहेत, हे न्यायचेत आता आपल्याला शॉपला. तर हा जो आहे हा आहे व्हाईट फॉरेस्ट अर्धा किलो, त्यानंतर हा आहे ब्लॅक फॉरेस्ट एक किलो, पुन्हा ब्लॅक ब्लॅक फॉरेस्ट अर्धा किलो, पायनॅपल आहे अर्धा किलो, रसमलाई आहे अर्धा किलो, स्ट्रॉबेरी आहे अर्धा किलो, त्यानंतर आहे चॉकलेटचा अर्धा किलो गनाशने कव्हर केलेला, त्यानंतर हा एक चॉकलेटचा अर्धा किलो. वेगवेगळ्या डिझाईन केल्या म्हणजे कस्टमरला चॉईसला बरं पडतं. त्यानंतर आहे अर्धा किलो कुल्फी फालुदा आणि अर्धा किलो ब्लॅक फॉरेस्ट. तर सगळे हे दहा केक मी बनवले शॉपसाठी. हे आता शॉपला जातील आपल्या, आणि म्हटलं अगोदर तुमच्याशी शेअर करावेत, कारण मला जो चार किलोचा केक आहे तो करायचा आहे. आणि केक तुम्ही कसा देता अशा बऱ्याच वेळा कमेंट्स येतात. तर माझा तीनशे रुपयांना अर्धा किलो केक आहे. त्यानंतर हा जो रसमलाई आहे हा मी जवळपास साडेतीनशेला अर्धा किलो देते. आता कधी कधी कस्टमर ह्याचेच मला तीनशेच रुपये ठेवून जातात आणि बाकीचे माझे तीनशे रुपयांना हाफ के जी आहे जनरली देतेच मी. आणि जर लईच कस्टमर अडून बसलं तर अडीचशे रुपयात द्या, अडीचशे रुपयात, कारण बेकरीवाल्यांनी खूप बाजार केलेला आहे. मग कधी कधी अडीचशे रुपये जवळचे कस्टमर देतात, पण शक्यतो मी तीनशेशिवाय केक देत नाही माझ्या शॉपलासुद्धा. भले गिऱ्हाईक कमी आलं तरी चालेल, पण या पद्धतीने आहेत केक.